नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्या किचन मध्ये बनणार आहे ती पाटवडी बनणार आहे. पाटवडी आणि पाटवडी सोबत खाण्यासाठी रस्सा मस्त असं झणझणीत. आज आपल्याला महाराष्ट्रीयन ही रेसिपी आहे. प्रत्येक घरामध्ये ही रेसिपी बनली जाते आणि बनवायला सोपी आणि झटपट होणारी. पाहुणे वगैरे आले ना तर स्पेशल म्हणून. चला तर मग आता मासवडीला काय काय लागणार आहे आपण ते बघणार आहे. वड्या बनवून घेणार आहे, पाटवड्या. त्यासाठी लागणार आहे आपल्याला पिठलं बनवायचं आहे. तर पिठल्यासाठी आपण काय काय टाकणार आहे बघू शकता इकडं. ही थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि एक चमच्याभर मी जिरे घेतलेले आहेत. तर आता ही पहिली स्टेप आहे, आपल्याला पहिलं पिठलं बनवायचं आहे. त्यासाठी आता हे आपण छान असं बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि ही लागणार आहे आपल्याला बेसन. आणि ही मसाल्यासाठी घेतलेला आहे आपण कोथिंबीर घेतलेली आहे थोडासा, म्हणजे आपल्याला वडीसाठी जे आपल्याला रसा लागणार आहे त्यासाठी हे घेतलेलं आहे आपण. ही थोडीशी कोथिंबीर घेतलेला आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 10-12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, 2 बारके मी कांदे कापून घेतलेले आहे, थोडंसं आपण खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला लागणार आहे आपला रस्सा बनवण्यासाठी. सर्वात आधी आता आपल्याला पिठलं बनवायचं आहे, त्याचा मसाला आपण बनवून घेणार आहे. तेव्हा इकडे मासवड्या बनवण्यासाठी हे आपण जिरी आणि लसूण व हिरवी मिरची छान बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता घेणार आहे आपण पिठलं बनवायला. तेल तिकडं चांगलं गरम झालेलं आहे, त्यात टाकणार आहे आपण 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडायची आणि चांगली मस्त अशी खमंग आपल्याला याला फोडणी द्यायची. आणि एक अर्धा चमचा आपण यात पण जिरे टाकणार आहे. आपण वाटण बनवलेलं आहे हे सुद्धा आपण टाकून घेणार आहे त्यातच. मसाला आपला छान असं खमंग भाजलेला आहे. आपण टाकणार आहे अर्धा चमचा हळद. हळद बघा, ती बेसन आहे आपलं. आपण ही 1.5 वाटी पाणी टाकणार आहे.
कारण आपल्याला वडी बनवायची तर वडी झाली पाहिजे, पाणी जास्त टाकायचं नाही आपल्याला. तर मी 1-1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचे, कारण मी थोडंसं वाटणात पण मीठ टाकलेलं होतं. एक अर्धा चमचा मी यात मीठ टाकलेलं आहे. आता एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. हे बघा, बघू शकता इकडे उकळी आलेली आहे. आणि जास्त कडकडीची उकळी आणायची नाही आपल्याला, नाहीतर आपल्या काय होतात बेसनच्या गुठळ्या होत्या. त्यासाठी असं थोडंसं पाणी झालं ना आपल्याला बेसन टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि एका मॅशरच्या सहाय्याने आपण सगळं मॅश करून घेणार आहे. सगळ्या ह्या गाठी सगळ्या मोडल्या पाहिजे, ह्या गुठळ्या सगळ्या. अशा प्रकारे आपण छान असं मिक्स करून घेणार आहे सगळं. सगळं एकदाच नाही, थोडंसं बेसन आपल्याला थोडं थोडं टाकायचंय. हे बघा, बघू शकता छान असं एकदम मी बेसन सगळं मी गोटळ्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता हे बेसन आपल्याला सगळं एक जाग्याला करून थोडंसं आपण याला छान शिजवून घ्यायचंय आपल्याला वड्या बनवण्यासाठी. हे बघा, इकडे आपलं पिठलं छान असं शिजलेलं आहे. तर आपण वडी लावून घेणार आहे. एका ताटात थोडंसं मी तेल लावून घेणार आहे. तुम्हाला जेवढी पातळ जाड पाहिजे तशी तुम्ही याला पसरून घ्यायचंय आपल्याला. थोडंसं भाजत असेल तर असा थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हिला पसरून घ्यायची छान. हे बघा, सगळ्या वड्या मस्त अशा पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकता एकदम छान अशी वडी मस्त सेट झालेली आहे. बघा, आता आपण घेणार आहे ह्या वडीचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपण मसाला घ्यायचा आहे आपल्याला भाजून. आणि ज्या ह्याच्यात मी बनवलेलं होतं कढई, त्यात मी थोडंसं पाणी घालून ठेवलेलं आहे, त्याचं पाणी मी रश्यासाठी वापरणार आहे. तर ह्या वड्या आणखीन छान अशा गार व्हायला आपण साईडला ठेवून देणार आहे. आणि आपण आता घेणार आहे हे बघा इकडं मसाला आपण भाजायला. आता इकडं आपल्याला घ्यायचा आहे मसाला बनवायला. मी एक चमचा तीळ टाकणार आहे पांढरा आपलं. आणि थोडंसं खोबरं टाकायचं आपल्याला. हे मसाला छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेल न टाकताच ही खोबरं आणि थोडंसं तीळ मी भाजून घेणार आहे. आता मस्त असं खरपूस भाजलेला आहे, आपण काढून घेणार आहे एका भांड्यात. यात आपण थोडंसं एक अर्ध वगराळ तेल टाकायचं आपल्याला. आपल्याला कांदा भाजून घ्यायचा छान असा लाल खरपूस आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. चांगला असा एकदम लाल होईपर्यंत कांदा भाजला ना तर आपल्या मस्त रश्याला अशी छान अशी चव येते. आणि एक तोच कांदा भाजल्यामुळे कांद्याची चव छान येते, त्याच्यासाठी आपल्याला कांदा लाल चांगला भाजून घ्यायचा परतून. थोडा काळा झाला ना तरी चालतो, कारण मस्त अशी आमटी त्याची रस्सा दिसतो एकदम तरीदार होतो. चांगला कांदा भाजून घेऊया आपण. तेव्हा एकदम लाल असा कांदा मस्त असा खमंग कांदा आपण भाजून घेतलेला आहे. त्यातच टाकणार आहे आपण की 10-12 पाकळ्या लसूण टाकायचा आहे आणि अद्रक टाकायचं आहे आपल्याला. आणि मी ह्या रश्यासाठी टोमॅटो सुद्धा वापरणार आहे, कारण टोमॅटोमुळे इतकी छान मस्त अशी थोडीशी आपल्या रश्याला का आंबट छान अशी चव येते. त्यासाठी मी अर्धा टमाटा ह्याच्यात वापरलेला आहे टोमॅटो. सगळं आपण परतून घेणार आहे आता. आणि ही थोडीशी आपण कोथिंबीर बी त्यातच टाकून घेणार आहे. आता हे सगळे जिन्नस छान असे भाजलेलेच आहे. आणि आता वाटण आपलं करण्यासाठी ही वाटण तयार झालेलं आहे. आता मिक्सर मधून एकदम छान आपल्याला बारीक एकदम त्याचं वाटण बनवायचं आहे. जेवढं तुम्ही वाटण छान बारीक वाटसाल तेवढी तुमची भाजी अशी छान एकत्र एकसंध भाजी अशी आपली होते. तर आता आपण हे मसाला थोडासा गॅस बंद करून गार करायला ठेवणार आहे. आणि मिक्सर मधून छान असा बारीक हे मसाला आपण बघू शकता इकडे छान असं बारीक एकदम बारीक छान वाटण आपण वाटून आणलेलं आहे बघा. असं याला वाटण वाटायचं म्हणजे आपला रसा एकदम छान होतो, मस्त झणझणीत, नॉनव्हेजला सुद्धा मागं सारणार आहे असाच रसा होतो. तर आता आपण रसा बनवाय घेणार आहे. गॅस चालू करून आपण एक कढई ठेवून घेणार आहे.
नाहीतर आपल्याला टाकायचं आहे 2 ते 3 वगैरे तेल टाकायचंय, कारण ही थोडीशी कशी अशी मस्त अशी कटाचीच आमटी असते, छान असं कट येतो त्याला, मस्त तरीदार असतं, त्यासाठी आपण थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. तर तेल चांगलं आपण गरम करून घेणार आहे. तर बघा इकडे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर एक चमचा आपल्याला यात मोहरी टाकायची आणि एक चमचा जिरे टाकायचे मस्त फोडणीला, आणि छान कडकडीची फोडणी द्यायची. आणि छान असा गावरान बघा कढीपत्ता सुद्धा ताजा टाकलेला आहे मी. तर गॅस थोडासा आपल्याला कमीच टाकायचा आहे. छान अशी मस्त तरी येण्यासाठी आपण ही वापरणार आहे काश्मीरी लाल मिरची. तिला आपण सुरुवातीला तेलात थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये मसाला, कारण मसाला थोडासा फास्ट टाकायचा आहे, लवकर नाही तर काय होतं मग करपून जातं हे आपलं. गॅस तरी मी कमीच ठेवलेलं आहे एकदम. छान आपल्याला हे बघा हे मसाला सगळा चांगला परतून घ्यायचा आहे. सगळा मसाला आपण टाकून घेतलेला याच्यामध्ये. तर सगळे मसाले तर आपण छान असे खरपूस भाजलेले होते आधी, तरी पण आता आपल्याला हे छान असा चांगलं भाजून घ्यायचं आणखी. बघा चांगला असा तेल आपला मसाला जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत आपल्याला छान ही मसाला खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कारण हे मसाला छान बघा मसाला चांगला आपला भाजलेलाच आहे. तर आता आपण इथं टाकणार आहे सगळं मिक्सर वगैरे हे करून ह्याच्यामध्ये टाकायचे पाणी आपल्याला. पण जेवढा पाहिजे तेवढा मसाला आपल्याला हे करायचे, पाणी टाकायचे. आणि जे आपण जे मिश्रण बनवलं होतं वडी बनवण्यासाठी ते हे बघा मी हे ठेवलेलं होतं, हे पण आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचंय. आणि जो तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढं तुम्ही रस्सा बनवू शकता ह्याचा. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचंय. एक चमचा आपण मीठ टाकणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तुम्ही बनवू शकता, एकदम छान मस्त. बराच असं म्हणजे आपण त्या मिश्रणाचं बी टाकलं होतं आणि आपण मसाले पण जास्त बनवले होते, तर थोडासा मी रस्सा बनवणारच आहे, कारण अजून थोडीशी आपली भाजी थोडीशी उकळायची आहे, शिजायची आहे चांगली. आणि असं छान अशी शिजली ना भाजी की खायला चव लागते आणि चव उतरते पूर्ण.
तर आपण आता हिला एक 5 मिनिट आपण झाकून ठेवणार आहे. 5 मिनिट आपण छान हिला बारीक कमी गॅसवर शिजवून घेणार आहे आपण आता. थोडा गॅस तही करून भाजी आपण शिजवून घेऊया. आपली एक संत भाजी झालेली एकदम मस्त असं वाटण वगैरे वाटलेलं होतं आणि तरी पण एकदम छान आली. आता वरूनच इतकी छान सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला, खायला तर एकदम भन्नाट अशी भाजी लागणार आहे. तर आपण हिला थोड्या वेळ मस्त अशी शिजवून घेणार आहे. आपण जास्त रसा आहे बघा, बघू शकता एकदम छान असा रसा झालाय. तर थोडासा आपण झाकण न ठेवताच हे करणार आहे, नाहीतर मग झाकण ठेवून जर बनवलं आपण, झाकण ठेवून शिजाय घेतलं ना सगळी ही तरी ना गायब होते. त्यासाठी थोडंसं झाकण उघडं ठेवून आपण भाजी छान असं बनवून घेणार आहे. बघू शकता एकदम कलर मस्त आलेला आहे भाजीला आपल्या. बघू शकता छान मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. चांगलीच रसा आपला मस्त असा पाटवडीचा रसा खाण्यासाठी एकदम तयार आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहे आणि ह्याच्यासोबत खायला मस्त अशी ज्वारीची भाकरी बनवणार आहे. ज्वारीची भाकरी वगैरे मस्त असं गावरान आजचा आहे बघा बेत आहे. तुम्हाला बाजरीच्या भाकरी सोबत पण ही छान लागतं. झालेलाच आहे. तर आता आपण झाकून भाकरी बनवाय घेणार आहे. हे बघा बघू शकता इकडे एकदम छान असा आजचा आपला पाटवडीचा एकदम रस्सा आणि पाटवडी सुद्धा खाण्यासाठी तयार झालेली आहे. त्यासोबत घेतलेला आहे आपण ज्वारीची भाकरी खायला घेतलेली आहे. हे बघा एकदम छान असा रसा तरीदार मस्त गरम गरम आजचं जेवण खाण्यासाठी एकदम रेडी झालेलंच आहे. मस्त छान झणझणीत एकदम मराठमोळं जेवण आहे. जेव्हा आपले पाहुणे वगैरे येतात, समजा नॉनव्हेज वगैरे खात नाहीत आपले पाहुणे, कधी कधी खात नसतात, तर त्यांच्यासाठी ही रेसिपीचं ही तुम्ही पाटवडी आणि रसा बनवला ना तर एकदम मस्त असं भन्नाटी जेवण होतं. तर त्यासोबतच घेणार आहे मस्त असा आपण कांदा आणि छान असा लिंबू. बघा मस्त झणझणीत एकदम छान आपलं जेवण झालंय, बघू शकता इकडं. बघू शकता इकडं मस्त असं रसा आणि ही आपली पाटवडी एकदम खाण्यासाठी मस्त तयार झालेली आहे. ताट छान सजलेलंच आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. मला आवडले असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.